हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असाल. तर आज आपण मार्केटसारखा मस्त यम्मी असा केक बनवणार आहोत. तर आज आहे माझा वाढदिवस, त्यासाठी आपण घरच्या घरीच अगदी मार्केटसारखा केक बनवणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर एवढा मस्त यम्मी असा पायनॅपलचा केक आपण बनवलेला आहे घरच्या घरीच. तर इथे आपण पॅकिंग करीत आहोत आणि हा केक आपण स्वामी केंद्रामध्ये घेऊन जात आहोत. श्री स्वामी समर्थांच्या इथे आपण माझा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत. तर इथे मी आलेले आहे. श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे इथे पुण्यामध्ये आणि आपण इथे आपण आता साजरा करणार आहोत वाढदिवस.
हळदी कुंकू, हळदी
तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि नवीन माझे व्हिडिओ पाहत राहा. तर इथे आपण ऑलरेडी माझा बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि स्वामी समर्थांच्या पुढे आपण आरती वगैरे झाली आणि छान असा बर्थडे साजरा केलेला आहे. सर्व स्वामी समर्थ सेवेकरी इथे ताई होत्या, त्यांनी माझा छान असा बर्थडे सेलिब्रेशन केला आणि जे रामरक्षा स्तोत्र असतं ते पठण केलं आणि छान असा साजरा इथे आपला वाढदिवस झाला. तर आपण पाहूया आता केक कसा बनवला आपण घरच्या घरी छान असा केक. तर मी इथे प्रीमिक्स असं हे पीठ घेतलेलं आहे, 2 वाटी घेतलेलं आहे, पाव किलोला थोडंसं जास्त आहे. त्यानंतर आपण 1 चमचा असा मोठा तेलाचा घातलेला आहे आणि जेणेकरून आपण ते तेल छान असं मिक्स त्याच्यामध्ये करून घ्यायचं आहे. तर हे पीठ मिक्स करत करत थोडं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी मिक्स करत जायचं आहे आणि छान असं हे फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही मार्केटपेक्षा सुद्धा घरच्या घरी असा केक आणि कमी पैशामध्ये छान असा मोठा असा केक आपला घरच्या घरी बनवून खाऊ शकता, बर्थडे सेलिब्रेशन करू शकता. तर पाहू शकता मी छान असं हे फेटून घेतलं, थोडं थोडं पाणी घालून फेटून घ्यायचं आहे जेणेकरून छान असा फुगला जातो. आपण छान असं फेटलं गेलं तर छान असा फुगला जातो. तर पाहू शकता एकाच ह्याच्यामध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता एकाच लाईनमध्ये मी फेटून घेते, अजिबात आडवं तिडवं फेटायचं नाही आहे. एका लाईनमध्ये फेटल्यानंतर आपला केक छान असा फुगला जातो. तर पाहू शकता इथे मी छान असा हे पीठ जे आहे ते मी छान असं पाणी थोडंसं थोडंसं घालून हे फेटत गेलेले आहे, त्यामुळे ते छान असं फेटलं गेलेलं आहे. आणि पाणी कधी पण थोडं थोडंच घालत जायचं आहे, कारण एकदम जर पाणी ओतलं तर ते पातळ झालं तर मग नंतर आपण काही करू शकत नाही, मग जास्त पीठ घ्यावं लागेल, त्यामुळे ते आपला केकचं प्रमाण बिघडलं जाईल. तर त्यासाठी थोडं थोडं घेत राहायचं. छान असं मी फेटून घेतलं. त्यानंतर इथे एका डब्याला ते मी तेल लावून घेतलं, थोडंसं पीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये आता हे प्रीमिक्स आपलं ओतून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रमाणे हे व्हायला हवं आपलं बॅटर. तर हे असं छान असं आपलं बॅटर इथे तयार झालेलं आहे.
केकचं बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे. हा डबा एक दोनदा छान असा आपटायचा खालीवर, म्हणजे ते सेट होऊन जाईल छान असं, पाहू शकता. त्यानंतर मी इकडे ओव्हन चालू केला होता, गरम झाला होता ओव्हन आणि त्यामध्ये हे मी ठेवून दिलं आणि 30 मिनिट्स ह्याच्यावरती ते सेट करून द्यायचं आहे ओव्हन आपला. पाहू शकता इथे मी ओव्हन सेट करून दिला 30 मिनिटावरती आणि मग दुसरं मी काम इकडे क्रीम फेटत राहिले आणि इकडे आपला केक छान असा फुगला गेला. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत छान आपला केक फुगला गेलेला आहे. पाहू शकता ऑलरेडी आपला केक तयार झालेला आहे. तर पाहू शकता सुरीच्या साहाय्याने मी ते पाहिलं तर सुरीला काही लागत नाही आहे, त्या अर्थी आपला केक परफेक्ट इथे तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे आता पुढची प्रोसेस काय करायची आहे, थोडंसं आपल्याला साखर घ्यायची आहे 2 चमच, पाणी घ्यायचं आहे 2 चमच, त्यामध्ये ते टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कोणता फ्लेवर घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे. तर मी ते पायनॅपल फ्लेवरचं एक बॉटल घेतली होती, विकत आणलेली आहे, ती त्याच्यामध्ये मी घालून घेतली. साखर थोडीशी पाण्यात टाकून घेतली. आणि आता आपण काय करायचं आहे, आता जो हा केक आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. पाहू शकता, तर पाहू शकता किती सुंदर असा केक झालेला आहे आणि एका डिशमध्ये मी तो काढून पण घेतलेला आहे. आता आपण ह्या केकचे 2 काप करायचे आहेत. जर थोडासा मोठा असता तर आपण 3 काप केले असते, पण मी इथे 2च काप करून घेते आता. तर इथे पाहू शकता सुरीच्या किंवा दोऱ्याच्या साहाय्याने हे तुम्ही काप करून घ्यायचं आहे. दोऱ्याच्या साहाय्याने छान असं काप होतात, पण आता दोरा माझ्याकडे ऑलरेडी तयार नव्हता, तर मी इथे सुरीच्या साहाय्याने 2 काप करून घेतलेले आहेत त्याचे. आणि त्यानंतर आता आपण क्रीम तोपर्यंत मी फेटून ठेवलेली आहे. क्रीम वगैरे ऑलरेडी पुढची तयारी मी करून ठेवलेली आहे. मी क्रीमचं 1 किलोचं पॅकेट आणलं होतं आणि 130 रुपयाला ते बसलं होतं. तर ते क्रीम मी छान असे फेटून घेतलेले आहे, बीटरच्या साहाय्याने छान असं फेटून घेतलेले आहे. आता ह्याचे 2 काप केलेले आहेत. तुम्हाला हा छोटा वाटतोय पण खूप मोठासा हा केक आपला इथे तयार झालेला. तर इथे मी 2 काप करून घेतले. पाहू शकता किती स्मूथ असा झालेला आहे. पाहू शकता अगदी खूप सुंदर असा इथे आपला केक तयार झालेला आहे. आता आपण जे पाणी तयार केलं होतं साखरेचं, ते साखरेचं पाणी जे आहे ते आपण ह्याच्यावरती लावून घ्यायचं आहे. तर प्रथम आता आपण जे केकचं जे खालचं जे हे असतं ते आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे मी क्रीम घेऊन ते फेटून घेतलेले आहे.
तर क्रीम फेटायला थोडासा वेळ लागतो. तर मी एका भांड्यामध्ये क्रीम घेतली, ती छान अशी फेटून घेतली आणि पुढची प्रोसेस आपण करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो क्रीम अशी छान अशी फेटून घेतलेली. त्यानंतर हे केकचं जे खाली आपण वापरतो ते एक पुट्टा डिश आपण इथे घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडी क्रीम लावून घ्यायची आहे, कारण आपला केक मागे पुढे सरकू नये, एका जागेवर स्थिर राहील. तर इथे पाहू शकता मी इथे हे जे आहे पायनॅपलचं बॉटल आणली होती फ्लेवरचा, तर ते त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलं साखरेच्या पाण्यामध्ये आणि खाली क्रीम थोडीशी पुट्ट्याला लावून घेतली, कारण आपला केक मागे पुढे कुठे सरकू नये. तर एका ह्याच्यामध्ये लेवलमध्ये अशी क्रीम मी लावून खाली घेतलेली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने यावा तुम्ही हे लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी लावून घेतलं आणि आता जे आपण केकचं दोन भाग केले होते तो एक भाग ह्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. तर पाहू शकता जी खालची बाजू आहे ती वर करायची आहे आणि सॉरी खालची जे कापलेला कट केलेलं आहे ते वर करायचे आहे, कारण त्याच्यामध्ये आपण साखर पाणी सोडलं तर पूर्ण छान असं मुरून जाईल. तर वरती करायचे आहे, त्याच्यावरती आपण हे साखर आणि फ्लेवरचं पाणी जे केलेलं ते आपण ह्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने छान असा आपला केक सेट होतो, गोडपणा येतो. तुम्हाला जास्त असं वापरायचं नसेल तर 1 चमचा घ्या, मी ते 2 चमचे वापरलेली साखर. तर तुम्हाला शुगर नको असेल जास्त तर 1 चमच घेतलं तरी चालू शकतं. तर मी इथे 2 चमचे घेतलेले आहेत. त्यानंतर जो फ्लेवर आहे तो थोडासा घालून घ्यायचा आहे, पायनॅपलचा फ्लेवर, आणि क्रीम लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता मी पायनॅपलचा फ्लेवरही टाकला, त्यानंतर इथे क्रीम लावून घेतलेली आहे. आता क्रीम तुम्ही ऑलरेडी जास्त टाकून द्यायचे आहे, पण मी ते फर्स्ट टाईम मी केलेला आहे केक, त्यामुळे मला समजलं नाही आहे. तरी पण जास्त अशी ही क्रीम घालून द्यायची आहे, तेव्हा आपलं छान असं परफेक्ट असं थर बसू शकतो. तर मी थोडं थोडंसं करत इथे थर बसवलेला आहे, पाहू शकता. त्यामुळे आपल्याला वेळ लागला आहे. एकदम क्रीम टाकल्यानंतर पटकन होऊन जातं, कारण क्रीम काय वाया जात नाही. एकदम टाकली की आपल्या लेवलला छान असं येतं आणि एकसारखी लेवल होऊन जाते.
तर पाहू शकता, त्यानंतर आपण आता दुसरं जे हे होतं ते आपण त्याच्यावरती ठेवून द्यायचं आहे. दोन भाग केलेले, हा दुसरा भाग जो आहे तर त्याच्यावर मी ठेवून दिला आहे आणि त्याला साखर पाणी आणि पायनॅपल फ्लेवर त्याच्यावरती ऑलरेडी टाकून दिलेलं आहे. त्यानंतर आता आपण त्याच्यावरती क्रीम घालून घ्यायचे पूर्ण अशी. तर पाहू शकता इथे आता जी फेटलेली क्रीम आहे ती पूर्ण ह्याच्यावरती घालून द्यायची आणि एकदम तुम्ही जास्त क्रीम इथे घालून ठेवू शकता आणि एकसारखी लेवल करून मग तुम्ही ती क्रीम काढू शकता. तर इथे पाहू शकता मी थोडी थोडी क्रीम लावल्यामुळे ते पटकन आपल्या लेवलला नाही झालेलं, तरी पण मी थोडी थोडी क्रीम लावली गेली. तर इथे अशा पद्धतीने क्रीम लावून घ्यायची.
तर मी हे बीटरनं फेटून घेतलेलं आहे. आता थोडी क्रीम आपल्याला कमी पडली त्यामुळे परत मी फेटून घेतलं आणि आता वरती आपण हे असं सगळी लेवल केलेली आहे छान अशी क्रीम वापरून, पाहू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये कलर येलो कलर घेतला, ते दाखवायचं तुम्हाला राहिलं. तर येलो कलरनी वरची आता लेवल आपण करून घेतोय. तर हे येलो कलर घालून आपण फेटून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि एकसारखी लेवल करून घेतलेली आहे साहित्याने, पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. आणि जे आपलं जे हे आहे क्रीम आहे ती सुद्धा छान अशी त्याला बसलेली आहे, पाहू शकता किती सुंदर असं झालेलं आहे. आणि ती क्रीम आहे ती छान अशी बाइंडिंग आलेली आहे. पण इथे एक चूक झाली, मी ते क्रीम कलर सॉरी पिंक colour टाकला, पण ही क्रीम जी आहे ती खूप पातळ झाली, सो मी ती क्रीम स्किप केली. त्यानंतर दुसरी क्रीम घेऊन थोडीशी बघा पातळ झालेली आहे, त्यामुळे आपलं छान असे फुलं आली नाही आहेत, तरी पण मी हे करून टाकलं. सो जे दुसरं क्रीम आहे ते घेऊन मी फुल काढून घेतलं आणि जे इथे स्ट्रॉबेरी आहे ते मी ते हे करून दिलं. तर खूप सुंदर असा आपला केक झाला. तर तुम्हाला हा केक कसा वाटला?
तुम्हाला हा केक नक्कीच सांगा कसं वाटला. अगदी मार्केटसारखा आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि असेच माझे न्यू व्हिडिओज पाहत राहा. तर नक्कीच तुम्हाला माझा हा केक आवडला असेल तर वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला विसरू नका. Thank you so much.